आज जर नवी मुंबई उभी आहे तर ती कोणाच्या दयेवर नाही, ती उभी आहे एका माणसाच्या संघर्षावर. आज लोकनेते दिबा पाटील यांची जयंती आहे. आज फक्त फोटोला हार घालण्याचा दिवस नाही, तर आज दिवस आहे प्रश्न विचारण्याचा. एकोणीसशे सत्तरच्या दशकात रायगड जिल्ह्यातील शहाऐंशी गावांची जमीन सिडकोच्या नावाखाली शेतकऱ्यांकडून जबरदस्तीने घेतली जात होती. भाव काय दिला जात होता? एकराला पंधरा हजार रुपये. परंतु शेतकऱ्यांना आणि भूमिपुत्रांना त्यांच्या प्रत्येक एकराला चाळीस हजार रुपये व साडेबारा टक्के विकसित भूखंड मिळावा ही मागणी दिबा पाटीलांनी सरकारकडे केली. त्या काळात शेतकऱ्यांना ना कायदा कळत होता, ना कोर्ट, ना मीडिया. पण एक माणूस उभा राहिला, ते म्हणजे दिबा पाटील. ते म्हणाले, विकास हवा पण शेतकऱ्यांच्या रक्तावर नाही. सिडको समोर, राज्य सरकार समोर, पोलिसांसमोर ते एकटे उभे राहिले नाहीत, लाखो शेतकऱ्यांना घेऊन सोबत उभे राहिले. लाठीचार्ज झाला, गुन्हे दाखल झाले, जेल झाली, परंतु ते मागे हटले नाहीत. आज प्रश्न असा आहे की आपण त्यांचा संघर्ष आठवतोय का, की फक्त त्यांचं नाव वापरतोय? दिबा पाटील इतिहासात नाहीत, तर ते एक इशारा आहेत. अन्यायाविरुद्ध उभं राहिलं नाही तर विकासही शोषण बनतो.